या रामकथेमध्ये shabri जी आहे ती दिसायला ती कोण आहे तर एक साधी सेविका आहे. वाल्मिकी तिचा उल्लेख सेविका म्हणून करतात, पण तुलसीदासांनी मात्र तिला खूप उंचीवरती नेऊन ठेवलंय. तिचं चरित्र उत्तर ramayana मध्ये येतं. आपण भक्तीचा ग्रंथ बघतोय म्हणून थोडं तिचं चरित्र बघू. तिचं चरित्र विलक्षण असं असणारं चरित्र आहे. तिच्या आधीच्या आयुष्यामध्ये ही एक राजकन्या आहे. राजकन्या अशी असणारी ती जसं तिला कळायला लागलं की मी नरदेहामध्ये आलेली आहे, या नरदेहाचं सार्थक करायचं असतं, पण सार्थक करण्यासाठी सत्संगामध्ये जावं लागतं, सत्संगामध्ये जाऊन काही संतांची सेवा करावी लागते, हे तिला काहीच जमत नव्हतं, कारण तिचा पिता राजा होता. माझ्या कन्येने कोणाकडे जावं, संतांची सेवा करावी, एखाद्या ज्ञानांची सेवा करावी, हे त्या राजाला पटण्यासारखंच नव्हतं. आणि जसं तिच्या लक्षात आलं की या जन्मामध्ये ना मी पिताचा त्याग करू शकत आहे, ना मी मातेचा त्याग करू शकत आहे, ना मी राज्याचा त्याग करू शकत आहे, मी एकच करू शकते, ते म्हणजे हे आयुष्य मी संपवू शकते, हा हा हे जे मिळालेला देह आहे हा देह मी परमात्म्याला समर्पित करू शकते. शबरीने ते स्वीकारलेलं आहे. ती अगदी युवा अवस्थेमध्ये आहे. युवा अवस्थेमध्ये तिने संकल्प केलेला आहे की जर मला परमात्म्याची प्राप्ती होणारच नसेल, मला साधू संतांची सेवा मिळणारच नसेल, तर हा देह मी नारायणाला समर्पित करेन. ती पद्मासन घालून बसलेली आहे आणि तिने आपला देह जो आहे तो नारायणाला समर्पित केला. देह संपला हो, पण वासना देह शिल्लक होता आणि म्हणून तो काही काळ अंतरंगामध्ये राहिला आणि पुन्हा हिचा जन्म झाला. आता ही ज्या जन्मामध्ये आली, ज्या माता पित्यांच्या उदरी जन्माला आली, हिचा पिता कोण आहे तर हिचा पिता पारधी आहे, म्हणजे शिकार करणार आहे, माता आहे. पण प्रारब्ध असं आहे की त्या शिकाऱ्यांचा तो प्रमुख म्हणजे पुन्हा शिकाऱ्यांचा राजाच आहे. आता पुन्हा हिच्या घरात वैभव आहे. लगेच तर काही हिला जाणीव झाली नाही. जशी तीन चार वर्षाची झाली, स्वत्वाची जाणीव आली, तसं तिच्या लक्षात आलं की माझा आधीचा देह मी त्याग केला कारण मला संतांची सेवा करायची होती, पण आताही ते शक्य झालं नाही. असं करता करता ही वाट बघते, काय करायचं, नरदेहाचं सार्थक कसं करून घ्यायचं. असं करता करता आठ दहा वर्षाची ही बालिका झाली. त्या काळामध्ये बालकांचे बालपणी विवाह होत असत. एक दिवस हे सहज बघते, वनामध्ये असणारा तिचं मोठं घर, तो काय राजवाडा नव्हता पण मोठं घर होतं, कारण प्रमुखच होता शिकाऱ्यांचा. तिने अचानक तिचं बघते तर दारामध्ये काय आहे तर शेकडोनी अशा बकऱ्या लावून ठेवलेल्या होत्या, मोठमोठाली पिपं भरलेली होती. आणि हिला नवल वाटलं, ही आपल्या मातेला विचारते, मातेला हे सगळं काय आहे? आणि हिची माता म्हणते की आपण पारधी जमातीतले आहोत, तुझ्या पित्याने तुझा विवाह ठरवलेला आहे, तेव्हा उद्या काय आहे, तर तुझा काय आहे तर वाणीने केलेला तो संकल्प, तुझा विवाह ठरायचा आहे आणि म्हणून तुला ज्याच्याबरोबर तुझा विवाह ठेवला तो वांगनिश्चय आहे आणि म्हणून या सगळ्या बकऱ्या उद्या कापल्या जातील, ह्याचं मांस शिजवलं जाईल, गावकऱ्यांना ते खायला दिलं जाईल आणि ही सगळी पिपं भरलेली आहेत ना, ही सगळी दारूनी भरलेली पिपं आहे. आपल्या समाजामध्ये असं आहे की हे सगळं द्यायचं असतं आणि म्हणून हे सगळं तुझ्या पित्याने आणून ठेवलेलं आहे. ऐकलं, हैराण झाली हो मुलगी, अत्यंत अंतर्मुख झाली. मातेला काही उलटं बोलणं उपयोग नाही, पित्याशी बोलून उपयोग नाही. ती विचार करते, मी मातेला सांगितलं तरी मातेचं एवढं सामर्थ्य नाही की ती माझा विवाह रोखू शकेल, पिता तर माझा ऐकणारच नाही, मग मी काय करावं. आत्महित हे शेवटी स्वतःच स्वतः साधायचं असतं. अत्यंतिक अंतर्मुख झाली, विचार करते की माझा विवाह व्हावा, मला सुख व्हावं म्हणून एवढ्या शेकडोनी बकऱ्यांना मारणं जाणं, इतके निरीह जीव कापणं, त्यांना शिजवणं आणि मला सुख मिळणं, मला काय अधिकार आहे या सगळ्यांचा प्राण घ्यायचा. तेव्हा हे सगळं चुकीचं आहे. या सगळ्यांचे प्राण वाचले पाहिजेत, काय करता येईल जेणेकरून यांचे प्राण वाचतील. आणि म्हणून विचार करता करता तिला लक्षात आलं की आपण गृहत्याग करावा. तेही सोपं नव्हतं. मग गृहत्याग केला. नक्की माहितीये पिता राजाच आहे हो, शिकाऱ्यांचा, पारध्यांचा, तो माझा शोध घेणार आहे, पाठीमागे काही सैनिक पाठवणार आहे, तेव्हा काय करावं विचार करणारे ती मध्यान रात्र झाली. मध्यरात्र झाल्यानंतर सगळे शांत मायेच्या अधीन, झोपेच्या अधीन झाले. हिने घराचा त्याग केला. अत्यंत बुद्धिमान आहे, विचक्षण आहे. ती विचार करते, मी जर दूर गेले ना तर माझा पिता पाठीमागे ते सेवक पाठवणार आहे, त्यापेक्षा घराच्या अगदी जवळ असणाऱ्या एका वृक्षाचा मी आधार घेईन. दाट असणारं ते वृक्ष, दाट फांद्या, भरपूर पानं अशी असणारी. रात्रीच्या वेळेला ती त्या वृक्षावरती गेली आहे आणि दाट असणाऱ्या त्या फांद्यांमध्ये दडून बसली. उठल्याबरोबर तिने बघितलं, अपेक्षेप्रमाणे घडलं. घरात आपली लेक नाही म्हटल्यानंतर पित्याने सेवकांना बोलवलेलं आहे, चारी दिशेला तिचा शोध घ्यायला पाठवलेलं आहे. संध्याकाळी सगळे रिकामे हाती परत आले, तिचा काही शोध लागला नाही. तोपर्यंत ही झाडावर बसलेले, वरून सगळं बघते कशी बसले, एखादा योगी कसा बसतो तसा श्वास घेताना इतका संयमित, कदाचित श्वास भरभर घेताना पानांची सळसळ होईल म्हणून वृक्षावरचं फळं खाल्लेली नाहीत, जल नाही, काही नाही, केवळ अखंड की आयुष्याचं भलं करायचं आणि यासाठी मला संतांची सेवा करायची, हे एक ध्येय आहे. आणि म्हणून अन्न मिळते का, पाणी मिळते का, कसलंही भान नाही. रात्र झाली, पुन्हा निजानी झाली, तिथून जवळ गेली, दुसऱ्या वृक्षावरती गेली. दररोज लोक तिचा शोध घेतायत, सेवक शोध घेतायत. दहा बारा दिवस झाले, कंटाळले, आता शोध संपला आणि आता हिचा दिनक्रम ठरला. दिवसभर वृक्षावरती बसावं, रात्र झाली की पाय नेतील त्या दिशेने चालत जावं. असं करता करता कुठे आले तिला माहिती नाही, कोणत्या दिशेने आलेली माहिती नाही, पण ती आली कुठे तर त्या पंपा सरोवराच्या तिथे आली. तिथे आल्यानंतर बघितलं की ऋषींचा आश्रम आहे. ऋषी काही पहाटे स्नानावरती जातात, इथे काही वेदातले काय आहेत तर वेदवचनं या ठिकाणी म्हटली जातात, धर्मचर्चा या ठिकाणी चालते. हे सगळं तिने बघितलं आणि तिच्या मनात आलं की इथेच राहून आपण या साधू संतांची सेवा करावी. वृक्षावरून बघितलं काय काय चालतंय, त्यानुसार हिने बघितलं पहाटे उठावं आणि मग पहाटे उठून काय करावं तर वाट साफ करावी, त्यातले काटे काढावेत, सुकलेली पानं बाजूला काढून ठेवावीत. असं करता करता दिवसभर कुठे राहावं तर वृक्षावरती, रात्री सेवा करावी, कुणाला काही कळू नये, मिळालेली फळं खावीत, गळून पडलेली पानं खावीत. असं करता करता एक दिवस तो आश्रम मातंग ऋषींचा होता. मातंग ऋषींना कळलं की कोणीतरी वाट जाणीवपूर्वक साफ करते, कारण पूर्वी चालताना पानाची सळसळ यायची, आता ती नाही. पूर्वी काटे बोचायचे, आता काटे बोचत नाहीये, कोण हे करतंय बघूया म्हणून एक दिवस लपून बसले आणि पाहिलं तर एक बालिका होती, जेमतेम बारा तेरा वर्षाची, कारण ती इतका काळ चालत आलेली होती. बाळ कोण आहेस विचारलं. हिने आपला परिचय दिला, आपली सगळी कर्म कहाणी सांगितली. अत्यंतिक दया आली आणि ते म्हणतात आता तुला सेवाच करायची आहे ना, तर तू या आश्रमामध्ये तुला कुटी बांधून देतो, तिथे तू सेवा कर, मोकळेपणाने सेवा कर. आता shabri मातंग ऋषींच्या आश्रमामध्ये आली, मोकळेपणाने सेवा करते. भल्या पहाटेपासून रात्रीपर्यंत हिने अखंड काय करावी तर त्यांची सेवा करावी. मग नदीवरून पाणी आणावं, पूजेची तयारी करावी, फुलं आणावीत, हार करावेत, स्वयंपाकाची सिद्धी करावी, पडेल ती कामं करावीत. असं करता करता हिची सत्वगुणी वृत्ती बघितली आणि एक दिवस मातंग ऋषींनी बोलवलं, तिला नामानुग्रह दिला. काही काळ गेला, मुखामध्ये नाम हातामध्ये काम करता करता चित्ताची शुद्धी झाली. पुन्हा मातंग ऋषींनी बोलवलं, तिला सोहम साधना दिली, पुन्हा तिची साधना सुरू झाली. नंतर पुन्हा मातंग ऋषींनी बोलवलं आणि तिला पूर्ण योग मार्ग शिकवला. पूर्ण योग मार्गामध्ये तिला पारंगत केलं. असं करता करता आता ही कुठे आहे तर आता ही वृद्धात्व पण नाही आणि काही नाही. कशी आहे आता? आहे ती योगिनीच, पण जवळजवळ चाळीस पन्नास वर्षाची आता प्रौढ अशी ती झाली. प्रौढ अवस्थेमध्ये अखंड तिची साधना चालू आहे. आणि असं झालेलं असताना एक दिवस पुन्हा मातंग ऋषींनी बोलवलं आणि ऋषी म्हणतायत की माझ्या समोर येऊन बस. ती म्हणते आता सगळं तुम्ही मला शिकवलं तरी मला आज्ञा करताय की काय आज्ञा आहे? आणि ते म्हणतात की आज मला तुझ्याकडून वचन पाहिजे. ती म्हणते तुम्हाला मी काय वचन देणार, मी तर एक साधी स्त्री आहे, तुमचं सामर्थ्य मी जाणते, आजपर्यंत मला तुम्ही आधार दिलात, माझं जे जीवन आहे ते तुमच्यामुळे आहे, मी तुम्हाला काय वचन देणार आणि ते माझ्या हातनं पूर्ण नाही झालं तर? आणि ते म्हणतात असं काही मी तुला सांगणार नाही. ती म्हणते ठीक आहे, देते मी शब्द तुम्हाला, पाळेन. आणि मातंग ऋषी सांगतायत माझी खूप इच्छा होती प्रभू रामचंद्र या दिशेला नक्की येणार आहेत मला माहिती आहे, तेव्हा त्यांचं दर्शन घेणं ही माझी इच्छा होती, पण माझ्या प्रारब्धात ते नाही. तू मला वचन दे, जोपर्यंत सगुण रामाचं दर्शन होणार नाही तोपर्यंत तू देह टाकणार नाहीस असं वचन दे. तिने सांगितले की जोपर्यंत सगुण रामाचं दर्शन होणार नाही तोवर मी देह टाकणार नाही असं वचन हिने दिलंय. आणि मातंग ऋषीने आपला अवतार कार्य संपवलं. अत्यंतिक दुःख झालं तिला. माता पित्यांचा ग्रह त्याग केला तेव्हा दुःख नव्हतं झालं, कारण मनामध्ये ध्येय होतं संतांची सेवा करायची, ती परिपूर्णपणाने करायला मिळाली. पण आज ज्यांच्या आधाराने ती राहिली होती, ज्या गुरूंनी तिला आधार दिला होता तो आधारच तिचा निघून गेला. पण शब्द दिलेला होता की देह त्यागणार नाही. मातंग ऋषींचा अवतार संपला. आता ही हिचा जीवनाचा क्रम सुरू झाला. भल्या पहाटे उठावं, स्नान करावं, वाटेने आता राम येईल म्हणून तयारी करून ठेवावं, फळं आणून ठेवावीत, फुलं आणून ठेवावीत, पूजेची तयारी करावी, आश्रमाची सगळी कामं करावी, दिवसभर राम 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 म्हणून रामाची वाट बघावी. आणि प्रभू राम आले नाही की राम राम म्हणून झोपी जावं. बस असं करता करता किती दिवस गेले कळलं नाही. ही वृद्ध झाली, किती वृद्ध झाली. चरित्र सांगतं ही कमरेमध्ये वाकली, आता हिला आकाश दिसत नाही, इतकी वृद्ध झाली. तरीही गुरूंच्या शब्दावरती विश्वास होता की एक दिवस प्रभू राम येतील आणि काय होईल तर मला दर्शन होईल. आणि असं होता करता वाट बघते वाट बघते, अनेक दिवस गेले, वृद्ध झाली. आणि एक दिवस खरंच काय झालेलं आहे तर राम आणि लक्ष्मण जे आहेत ते कुठे आले तर भगवती जानकीचं जे आहे ते शोध घेता घेता कुठे आले तर पंपा सरोवराच्या किनारी आले. कळलेलं आहे त्यांना की इथे मातंग ऋषींचा आश्रम आहे, या आश्रमामध्ये एक सेविका आहे जी तुझी बराच काळ वाट बघते, तेव्हा तिला भेट दिल्याशिवाय रामा पुढे जाऊ नकोस बरं, भरद्वाज ऋषीने सांगितलेलं आहे. आणि म्हणून कुठे आले तर ते त्या आश्रमामध्ये आले. शबरीला सांगावंच लागलं नाही. तिने सगळी तयारी करून ठेवली नेहमीप्रमाणे सकाळी उठल्यानंतर. आणि ह्या दोघांना बघितल्यानंतर हिने तात्काळ ओळखली की हाच कोण असला पाहिजे तर राम असला पाहिजे. हिने हात धरलाय अत्यंत सन्मानाने त्या रामाला आणि लक्ष्मणाला घेऊन कुठे नेले, आपल्या कुटीमध्ये नेले. छोटीशी असणारी ती कुटी.
ती म्हणते बाकी काही नाही, मला परवानगी घेत की तुझं पाद्यपूजन करायचंय. आता पाद्यपूजन करायला तिथे काय खुर्ची आहे, काय नाही, कुटीच्या बाहेर एक पार आहे, त्या पारावरती रामाला तिने बसवलेलं आहे आणि ती त्या पूजनासाठी त्याच्या चरणाशी बसले. काही फळं आणली आहेत, बदरी फळं आणून ठेवलेली होती, काही फुलं फुलं आणून ठेवलेली होती, पत्रे आणून ठेवलेली आहे. ही रामाच्या चरणाशी बसते, डोळ्यातून अश्रू वाहत आहेत आणि रामाचे चरण कशाने धुते? डोळ्यातल्या नेत्रातल्या अश्रूंनीच. असा तो अश्रूचा अभिषेक त्याच्या पायावर चाललेला आहे. चालता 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 चरित्र असं सांगतं की ज्या रामाचं आयुष्यभर तिने वाट बघितली ना, त्या रामालाच ती विसरली. आता रामाचं पूर्णपणाने तिला विस्मरणच घडलं. पूजा करणं राहून गेलं, काही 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 नाही, नुसत्या अश्रूंचा अभिषेक त्याच्या चरणावरती चालला. बराच काळ गेला, चित्तामध्ये काय स्मरण झालं असेल. आता कुठचा राम आणि कुठचा काय, एकच स्मरण झालं, ते म्हणजे गुरुरूपी रामाचं, ज्या गुरुरूपी रामाने तिच्या जीवनाला आकार दिलेला होता आणि प्रभू रामाची वाट पाहायला सांगितलेलं होतं. जीवनाचं ध्येय तिला गवसलेलं होतं, म्हणून अखंड रामाची वाट पाहत होती, दुसरं काही नाही. आणि आज ध्येय समोर आलेलं होतं. ज्यांच्यामुळे ध्येय प्राप्ती झाली त्याचं स्मरण झालं आणि आता त्या स्मरणाने डोळ्यातून पाणी येते. त्या पाण्याने त्या प्रभूंच्या चरणावरती अभिषेक करते ती. पाय धुतले, काही बदरी फळं दिली, रामाने अत्यंत प्रेमाने घेतली आणि ती चाखून बघितलेली. सौमित्र शेष अनंताचा अवतार संतापला. रामा उष्टी बरं खातोस? अरे ही कोण आहे ही? ही रानटी अशी असणारी, हिची फळं कसली खातोयस? रामाने तर प्रेमाने ग्रहण केलीच आणि बळजबरीने लक्ष्मणालाही खायला लावली. आणि राम म्हणतो, अशी फळं आजपर्यंत तू खाल्लेली नाहीस, मीही ती खाल्लेली नाहीत, कारण ही फळं ही केवळ उष्टी नाहीत, तिच्या संपूर्ण जीवनाची साधना कशात आहे तर त्या बदरी फलात आहे. अशी बदरी फलं लक्ष्मणा सौमित्रा तू ग्रहण कर. जेव्हा देह त्यागशील ना तेव्हा बाही बाकी कसलंही स्मरण करू नकोस. या बदरी फलाचं जर स्मरण केलंस ना तर आयुष्यभर कशी साधना करावी, तर आपलं अस्तित्व हिच्यासारखं परमात्म्यामध्ये विलीन करून टाकावं, हे या बदरी फलातून शिकायचंय. कोण सांगतंय? प्रभू राम सौमित्राला सांगतोय. ही बदरी फलं ग्रहण केली आहेत. आता पूजा झाली. shabri म्हणते, रामा काही बोध कर. राम विचार करतो, हिला काय बोध करणार, जिने देहच्या देह मला समर्पित केलाय, एक आयुष्य जिने माझ्यासाठी समर्पित केलेलं आहे, मिळालेलं आयुष्य माता पित्यांचा त्याग जिने माझ्यासाठी केलेला आहे, देह अत्यंत कृश झालेला आहे, कमरेतून वाकलेला आहे, तरीही माझा दर्शन मिळावं म्हणून जी वाट बघते, अखंड आयुष्यभर जी नामसाधनेमध्ये योग साधना करते, हिला मी काय बोध करणार.
पण ती हट्ट करते की मला काही बोध कर. तुलसीदास वर्णन करतायत प्रभू रामांना, खरं तर शबरीचं स्तोत्र गायचंय, पण शबरीचं स्तोत्र गा गायलेलं शबरीला आवडलं नसतं आणि म्हणून शबरीने जी जी साधना केली ती सगळी साधना प्रभू रामांनी नवविधा भक्तीमध्ये बसवली आणि तोच बोध त्यांनी कोणाला केलेला आहे तर शबरीला केलेला आहे. आणि म्हणून भागवत भागवतातली जी नवविधा भक्ती आहे ती श्रवणम कीर्तनम स्मरणम ही तुमच्या आमच्यासारख्या प्रापंचिकांच्यासाठी आहे, पण रामायणातली भक्ती जी आहे तो बोध नवविधा भक्तीचे अधिकारी कोण आहे तर ती shabri आहे, जिने एक नी दोन जीवन फक्त परमात्म्याला समर्पित जीवन केले. आणि म्हणून प्रथम भक्ती कर संतन संगा, दुसर मम रती प्रसंग. विलक्षण सुंदर असा तो भक्तीचा बोध रामाने तिला केला. आणि आता राम निघाले. shabri म्हणते, थांब रामा, जाऊ नकोस, मी माझ्या गुरूंना वचन दिलंय की सवर्ण रूप धारण होईपर्यंतच मी हा देह धारण करणार आहे. रामाला प्रश्न पडला, काय करायला, ही काय करायला सांगते? रामाच्या मनातली चलबिचल शबरीने जाणली आणि shabri म्हणते, रामा माझ्यासाठी तुला काहीच करायचं नाहीये, जे काही करायचंय ना ते माझ्या गुरुदेवांनी करूनच ठेवलेलं आहे. माझ्या गुरुदेवांनी देह कसा त्यागायचा मला परिपूर्ण सांगितलेला आहे आणि नुसता त्यागायचा असा नाही, तो परिपूर्ण कृतार्थ कसा करायचा तेही मला सांगितलेलं आहे. shabri रामाच्या सन्मुख बसले, पद्मासन घातलेलं आहे, शांतपणाने नेत्र मिटलेले आहेत, सगळे विषय बाहेर थोपवून दिलेले आहेत, इंद्रियांचा लय मनामध्ये केलाय, मनाचा लय प्राणशक्तीत केला, प्राणशक्तीचा लय जो आहे तो बुद्धितत्वात केला, बुद्धीचा लय आत्म्यात केला आणि आत्मस्वरूपाचा लय प्रभू रामामध्ये केला. संपूर्ण जो आहे अवतार संपवला. एवढाच संपवला नाही, त्या क्षणी योगाग्नीच्या साह्याने देहामध्ये योगाग्नी भडकवला आणि एका क्षणामध्ये देह भस्मीभूत करून टाकला. अत्यंत योगिनी असणारी ती काय अधिकार होता. आम्ही म्हणतो ती फक्त काय होती, उष्टी बोरं देणारी होती, नाही हो, अत्यंत योगिनी असणारी, अखंड योग साधना करणारी ती आहे. आणि म्हणून जीवन पूर्ण परिपूर्ण रामाला समर्पित करणारी अशी ती आहे, जिने आपलं अस्तित्व रामामध्ये समर्पित करणारी अशी ती आहे. आणि अशा त्या रामाचं अवतार कार्यामध्ये मदत केली बरं का, कारण सुग्रीवाची वाट कोणी दाखवलेली आहे. ऋषी सांगतायत ती सेविका आहे ना, तिकडे जा. भगवती जानकीची जर शुद्धी करायची असेल तर त्याचा मार्ग तुला कोण सांगेल, की जी सेविका तुझी वाट बघते ना ती तुला मार्ग सांगेल. आणि याच शबरीने सुग्रीव कुठे आहे ते सांगितलेलं आहे, सुग्रीवाचा पत्ता दिलेला आहे आणि यथावकाश प्रभू रामचंद्र सुग्रीवाकडे गेलेले आहेत.
रामकथा आपल्याला सांगते बाकी काही होता आला नाही तरी हरकत नाही, पण जीवानी निदान सुग्रीव तरी होण्याचा प्रयत्न करावा. ग्रीव, ग्रीव्हा म्हणजे कंठ, ग्रीव्हा म्हणजे कंठ. ज्या कंठामध्ये अखंड भगवत नाम आहे त्याला सुग्रीव म्हणतात. म्हणून तुम्ही आम्ही बाकी काही नाही झालं तरी निदान सुग्रीव तरी व्हावं, आणि जो सुग्रीव होतो ना तो परमात्म्यापर्यंत जाऊन पोहोचतो.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.